हाच काळा धागा पार्वती मातेने गणपती बाप्पाच्याही पायात बांधला होता, त्याच्यामुळे शनीचा प्रादुर्भाव कमी झाला होता. हर हर महादेव. येणाऱ्या काळामध्ये महाशिवरात्रीचे पर्व येत आहे. या काळामध्ये आपण महादेवाची नाना प्रकारे पूजा करतो. ती पूजा कशी करावी हे मी आधीच आपल्या चॅनलवर प्रकाशित केले आहे, आपण तो व्हिडिओ पाहू शकता. आज मी काही विशिष्ट गोष्ट आपल्याला सांगणार आहे. या महाशिवरात्रीच्या पर्वावर आपले कष्ट दूर होण्यासाठी, आपला त्रास कमी होण्यासाठी आणि खास करून आत्ता चालू असलेला शनी महाराजांचा त्रास कमी होण्यासाठी मी आपल्याला काही गोष्टी अभिमंत्रित करून देणार आहे. या महाशिवरात्रीच्या पर्वावर आपल्याला अशा काही वस्तू मिळतील ज्याच्यामुळे आपला त्रास नक्कीच कमी होईल, जो ग्रहांचा प्रादुर्भाव आहे तो कमी होण्यासाठी मदत होईल. ह्याविषयी काही शंका प्रश्न असतील तर खाली कमेंटमध्ये विचारा किंवा दिलेल्या नंबरवर, व्हॉट्सॲप नंबरवर मेसेज करून विचारणा करा. तिथे मी आनंदाने आपल्या शंकेचे निरसन करेन. तर आता पहिली वस्तू आहे ती म्हणजे हा धागा. ह्याच्याबद्दल मी आधीही आपल्याला माहिती दिली आहे. हा एक विशिष्ट धागा आहे जो आपल्या पायामध्ये बांधायचा आहे. तो बांधून आपण महादेवाचा आशीर्वाद तर प्राप्त करूच, पण शनीचा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी याचा उपयोग करावा. हाच काळा धागा पार्वती मातेने गणपती बाप्पाच्याही पायात बांधला होता, त्याच्यामुळे शनीचा प्रादुर्भाव कमी झाला होता. तर असा हा महत्त्वाचा काळा धागा आहे. हा विशिष्ट प्रकारे अभिमंत्रित करून महाशिवरात्रीच्या पर्वावर अभिमंत्रित करून आपल्याला घरपोच पाठव. याची दक्षिणा ठरवली आहे ती 251 रुपये. ह्यानंतर दुसरा एक प्रकार आपल्याला दिला जाईल, तो म्हणजे एक पाचमुखी रुद्राक्ष आणि भस्म. ह्या दोन गोष्टी ज्या आहेत, आता रुद्राक्ष जे आहे ते तर सर्वांना माहिती आहे, आपले चांगले आरोग्य ठेवण्यासाठी, आपला मान सन्मान वाढवण्यास, आपल्याला उच्च पदावर जाण्यासाठी ह्याचा उपयोग केला जातो आणि साक्षात महादेवाचा आशीर्वाद त्याच्या रूपाने आपल्या सोबत असतो. तर असे हे रुद्राक्ष आहे. आणि भस्माचं जे महत्त्व आहे ते सांगण्यासाठी तर मी खूप लहान व्यक्ती, आपल्या सर्वांना ते माहितीच आहे. अशा या दोन्ही गोष्टी एकत्रित दिल्या जातील, त्याही महाशिवरात्रीच्या पर्वावर विशिष्ट प्रकारे पूजन करून सिद्ध करून आपल्याला दिल्या जातील. याची दक्षिणा मी ठरवली आहे ती 751 रुपये. तिसरा प्रकार आहे तो म्हणजे रुद्राक्षाची माळ. ही रुद्राक्षाची माळ आपल्या गळ्यामध्येही आपण धारण करू शकता किंवा त्याचा जप करण्यासाठीही वापर करू शकता. ह्या दोन पैकी काहीतरी एकच पर्याय आपण निवडू शकतो. म्हणजे एकतर गळ्यात वापरण्यासाठी घ्या किंवा जप करण्यासाठी. याचा उपयोग दोन्ही प्रकारे होऊ शकत नाही. एकतर जप करू शकता किंवा गळ्यात धारण करू शकता. ही सुद्धा महाशिवरात्रीच्या पर्वावर सिद्ध करून आपल्याला दिली जाईल आणि ह्याचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. रुद्राक्ष माळ किती महत्त्वाची आहे हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. ह्याच्यामुळे आरोग्य सुधारण्यासाठीही मदत होईल आणि आपल्या जपाची संख्या देखील अनन्यसाधारण वाढवण्यासाठीही त्याचा मदत होईल. तर अशी हे रुद्राक्षाची माळ याची मी दक्षिणा ठरवली आहे 1251 रुपये अशी ठरवलेली आहे. आता या तिन्ही गोष्टी आपण वेगळ्या वेगळ्या मागवू शकता किंवा यापैकी एकही वस्तू आपण मागवू शकता जी महाशिवरात्रीच्या पर्वावर अभिमंत्रित केलेली असेल, सिद्ध केलेली असेल. आता हे मिळवण्यासाठी मला व्हॉट्सॲपवर आपल्याला काय पाहिजे ते, आपले नाव, पूर्ण पत्ता, गोत्र, पिनकोड, फोन नंबर या सर्व गोष्टी मला व्हॉट्सॲप मेसेजवर पाठवून द्या आणि सांगितलेली दक्षिणा गुगल पे किंवा फोनपे नंबरवरून मला पाठवून द्यावी. तसा स्क्रीनशॉट देखील पाठवा. आपल्याला जी वस्तू पाहिजे त्याची नोंद केली जाईल आणि महाशिवरात्रीच्या पर्वावरती सिद्ध करून आपल्याला घरपोच कुरिअर मार्फत पाठवली जाईल. हे प्रकार मी आधीही केलेले आहे. आपल्या सर्वांना महाशिवरात्रीचा लाभ व्हावा म्हणून हे करत आहे आणि ह्याचा लाभ सर्वांनी घ्यावा आणि हा व्हिडिओ अधिकाधिक लोकांपर्यंत शेअर करावा, जेणेकरून सर्वांना या गोष्टीचा लाभ प्राप्त करता येईल. धन्यवाद.